दलित शाळकरी मुलीवर गँगरेप. ती कोवळी पोर पूर्ण विझलीच. अख्खा महाराष्ट्र हादरला. क्षणाक्षणाला तणाव वाढत चालला होता. जिल्ह्याच्या बैठकीत तसं ठरल्यावर त्यावेळची जी सरकारने दिलेली जीप असते ती घेऊन मी थेट गावातच गेलो. ज्या गावात ही घटना घडली होती, ज्या घरात, तिला मी समजावून सांगितलं की तू ओळखतेस, तू गुन्हेगारांची नावं सांग आणि पुढची जबाबदारी माझी आहे. सभेला यायचे होते रामदास आठवले. यावर्षीची होळी एका दलित दाम्पत्याच्या हस्ते ती प्रेमाने सन्मानाने ती पेटली पाहिजे. त्या मुलीचे वडील मला भेटले आणि मला म्हणाले की साहेब, ती केस जरा मागे घेता आली तर पहा. मला धक्का बसला. मानवी जीवनाची विलक्षण दुःखद गोष्ट आहे.